नमस्कार मित्रांनो, आरोग्य सेवक आणि gramsevak या दोन्ही पेपरच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. तर मित्रांनो, झेडपीच्या हे काही ज्या चार पेपर बाकी होते, आरोग्य सेवक, आरोग्य सेवक पन्नास टक्के आणि आरोग्य सेवक चाळीस टक्के, gramsevak आणि असिस्टंट नर्स, जे हे चार पदांचे परीक्षा बाकी होत्या त्यांच्या तारखा जाहीर झाल्यात आणि त्यांचे हॉल तिकीट सुद्धा आता तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, बघणार आहे आपण की या तारखा काय काय असणार आहे आणि हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, डेट ह्या सध्या टेंटेटिव्ह आहे, पण जर तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायला मिळाले तर हे कन्फर्म आहेत, कारण की आता इलेक्शनमुळे ह्या तारखा पोस्टपोन झाल्या होत्या एक्झामच्या. आता इलेक्शन झालेले आहेत, तर मित्रांनो परीक्षा नक्की होणारच आहे. तर बघा मित्रांनो, तारखा काय आलेल्या आहेत. तर बघा मित्रांनो, हेल्थ वर्कर म्हणजे आरोग्य सेवक या पदासाठीच्या दहा, अकरा आणि बारा ह्या तीन दिवसामध्ये परीक्षा होणार आहेत. जून, ठीक, पासून तर बारा पर्यंत तुम्हाला इथे आरोग्य सेवकचे पेपर बघायला मिळणार आहेत आणि तेरा, चौदा आणि पंधरा जूनला तुम्हाला आरोग्य सेवक पन्नास टक्के जे आहे ते बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे असिस्टंट नर्स जे पद आहे त्याचे सोळा तारखेला सोळा जून याला पेपर होणार आहे. आणि gramsevak बघा सोळा पासून पेपर चालू होतो ग्रामसेवकचा, सोळा जून पासून, तर सोळा, अठरा, एकोणावीस, वीस आणि एकवीस पाच दिवस ग्रामसेवकचा पेपर होणार आहे. मित्रांनो, या तारखा तुम्ही रिमाइंडर लावून ठेवा. तुमचे हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करायला परीक्षेच्या पाच दिवस आधी तुम्हाला जास्तीत जास्त हॉल तिकीट डाउनलोड करायला मिळेल. ठीक आहे, आधी तुम्हाला आरोग्य सेवकाचे मिळणार आहे, त्याच्यानंतर आरोग्य सेवक पन्नास टक्के, त्यानंतर नर्स आणि ते तुम्हाला gramsevak. ठीक आहे, असा सिक्वेन्स असणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये फक्त नॉन पैसा डिस्ट्रिक्ट जे आहेत, जसे की इथं बघा तुम्हाला बघायला म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज दाखल केला होता त्यांचाच पेपर होणार आहे. याच्यामध्ये बघा अहमदनगर जिल्हा आहे, इथे हा पैसा या क्षेत्रामध्ये आढळतो, त्याच्यामुळे इथे सध्या वेळापत्रक अद्ययावत झालेलं नाहीये. ठीक आहे, आता ही पीडीएफ तुम्हाला स्पेशली जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी ही टाकलेली आहे, याच्या साईटवर काढलेली आहे आपण झेडपीच्या साईटवर. तर मित्रांनो, ही कन्फर्म डेट आलेले आहेत, हॉल तिकीट सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय, म्हणजे आपल्या जस्ट लेक्चरच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स असतो त्याच्या खाली तुम्हाला लिंक मी देतोय, तिथून तुम्ही डायरेक्ट जाऊन साईटवर तुमचा log in I D password टाकून डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तसंच आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा याची लिंक असेल, ही पी डी एफ सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरच मिळेल.
तर मित्रांनो, तिथे जाऊन हे डाउनलोड करू शकता. तसेच मित्रांनो, आपल्या मित्रांमध्ये हे शेअर करायला विसरायचं नाही, कारण की सहा महिन्यानंतर पेपर होत आहे, तुमचा अभ्यास कंटिन्यू असणं खूप साहजिक होतं, पण अचानक तारखा आल्यामुळे तुम्हाला तयारीला लागणं आहे. तसेच जर तुम्ही तुम्हाला रिझनिंग आणि मॅथ हे आपल्या चॅनलवर घेतले जातं तर याचे तुम्हाला सराव पेपर बघायला मिळतील. आधी आपण घेतलेले आहेत, तसेच आज संध्याकाळी सुद्धा याचं लेक्चर मिळून जाईल तुम्हाला. तसेच तुम्हाला जे केचे सुद्धा प्रश्न आपल्या चॅनलला बघायला मिळतील. त्यासाठी फक्त काय करायचं आहे, Veera Career Academy subscribe करायचं आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि लक्षात घ्या, या तारखा इथं जरी इथं टेंटेटिव्ह टाइम टेबल दिला आहे, पण एक्झाम होणारच आहे, कारण की हॉल तिकीट डाउनलोड करायला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, आता या तारखा चेंज नाही होणार आहेत, तर परीक्षा नक्की होणारच आहे तुमची. ठीक आहे, आता तुम्हाला रिव्हिजन लवकरात लवकर चालू करा. gramsevakच्या विद्यार्थ्यांनो, तुम्हाला तर तयारी करायचीच आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून gramsevakसाठी जे जे काही जी केचे क्वेश्चन आहेत जे आपण नेहमी घेतो आणि मॅथ रिझनिंगचे प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील, जे काही I B P S पॅटर्नचे असतात. ठीक आहे मित्रांनो, भेटूया मॅथ आणि रिझनिंगच्या सेशनमध्ये. Thank you for watching. मित्रांमध्ये शेअर करायला विसरायचं नाही आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. ठीक आहे, thank you for watching.